श्री गुरुचरित्र अध्याय 19वा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री गुरुभ्यो नमः. शिष्य नामधारक सिद्धमुनींचे चरण वंदन करून त्यास विनंती करिता झाला. हे योगेश्वरा, तुझा जय जयकार असो. या अंधारात आपणच आम्हाला ज्योती स्वरूप आहात. आपणच आमच्याकरिता भवसागर तारक आहात. अज्ञानरूपी अंधाऱ्या रात्री मदोन्मत्त झाले होऊन मी निजलो असता आपण मला गुरुचरित्ररूपी अमृताचे प्राशन करविले. त्यामुळे मला जाग आले व माझ्या अंतःकरणामध्ये ज्ञानसूर्याचा प्रकाश पडला. ही केवळ आपली कृपा आहे. हे दातारा, आपण मला पुढील कथा सांगावी अशी विनंती करून त्याने सिद्धचरणी वंदन केले. शिष्याचे वचन ऐकून सिद्धमुनींना आनंद झाला आणि ते गुरुमहिमा विस्तारपूर्वक सांगते झाले. हे नामांकित शिष्योत्तमा, आता मी सांगतो ती कथा ऐक. औदुंबर वृक्षाजवळ श्रीगुरु वास्तव्य करून होते. तेव्हा नामधारकाने विचारले, इतर वृक्ष सोडून श्रीगुरूंना या औदुंबर वृक्षाविषयी इतका लोभ का होता? वेदशास्त्रे अश्वत्थ पिंपळ वृक्षास थोर मानतात. इतर श्रीगुरूंची औदुंबरावर प्रीती असण्याचे कारण मला सांगावे. सिद्ध म्हणाले, याविषयी नक्कीच सांगतो, ऐक. जेव्हा हिरण्यकशिपूचे निर्दालन करण्यासाठी परमेश्वराचा नृसिंह अवतार झाला तेव्हा त्यांनी त्या दैत्यांचे पोट आपल्या नखांनी फाडून त्याच्या आतड्यांची माळ आपल्या गळ्यात घातली. त्या दैत्यांच्या पोटात कालकूट विष होते. ते वडवाग्नी समुद्रातील अग्नीप्रमाणे दाहक होते. दैत्यांच्या पोटी फाडतेवेळी श्री नृसिंहांच्या नखांना ते विष लागले आणि त्यांच्या नखांची आग होऊ लागली. तेव्हा हे शिष्या, नीट ऐक. नखांची आग शांत करण्यासाठी महालक्ष्मी प्रेमाने उंबराची फळे घेऊन आली. नृसिंह रूपातील परमेश्वराने त्याची नखे उंबराच्या फळात रोवली तेव्हा कुठे नखांची आग शांत झाली. नृसिंहदेव शांत झाला व त्याने लक्ष्मीला आलिंगन दिले. तसेच उभयतांनी वर दिला. ऋषिकेशाने उंबराला वर दिला की तू नेहमी फलयुक्त राहशील. तुझेच नाव कल्पवृक्ष असेल. जे माझी भक्ती करतील त्यांची मनोकामना तू पूर्ण करशील. तुझ्यामुळे उग्र विषही शांत होईल. जे मनुष्य रूपाने येतील त्यांच्या इच्छा पूर्ण होऊन त्यांना तात्काळ फलप्राप्ती होईल व ते पापरहित होतील. वांझ स्त्रीने तुझी सेवा केली असता तिला पुत्र होतील. तुझ्या पूजनाने दरिद्री श्रीमंत होतील. तुझ्या छायेखाली असलेल्या पाण्यामध्ये जे स्नान करतील त्यांना गंगा स्नानाचे पुण्य मिळेल. ते तुझ्या छायेत बसून जप जाप्य अनुष्ठान करतील त्यांना ज्ञानप्राप्ती आणि इच्छित फलप्राप्ती होईल. तुझी सेवा करणाऱ्याला व्याधीबाधा होणार नाही. तसेच त्यांचे ब्रह्महत्यादी पातकही नाहीसे होईल. जी कामना मनात धरून तुझी सेवा केली जाईल त्याची पूर्तता करणारा औदुंबर हा कलियुगातील कल्पवृक्ष असेल. मी लक्ष्मीसहित सदैव तुझ्या निकट असेन असा वर नृसिंहाने औदुंबराला दिला. औदुंबर हा कलियुगातील कल्पतरू आहे. उग्रत्व धारण केलेली नृसिंह मूर्ती देखील औदुंबरामुळे शांत झाली.
म्हणूनच नृसिंह अवतार श्रीगुरू हे नृसिंह मंत्राची उपासना करतात आणि केवळ उग्रता शांत होण्यासाठी ते औदुंबर वृक्षाजवळ वास्तव्य करतात. मुळातच प्रभावी असलेल्या औदुंबर वृक्षाखाली श्रीगुरूंनी वास्तव्य केले. यास्तव तो कल्पतरू म्हणूनच ओळखला जातो आणि याच कल्पतरूखाली ब्रह्मा, विष्णू आणि शिव ही त्रयमूर्ती श्रीगुरूंच्या रूपाने मानवदेह धारण करून आहे. भक्तजनांचा उद्धार करण्यासाठी त्रयमूर्ती सर्व तीर्थांना पावन करून पृथ्वीवर अवतरले आहेत. तेव्हा त्या औदुंबर वृक्षाच्या तळाशी श्रीगुरू अहर्निश गुप्तरूपाने वास्तव्यास होते. मध्यान्हकाळी येथे मोठा समारंभ होत असे. अमरेश्वराच्या सान्निध्यात 64 योगिनी होत्या. त्या श्रीगुरूंची पूजा करण्यासाठी दररोज दुपारी येथे येत असत. श्रीगुरूंना वंदन करून त्यांची सुगंधित फुलाने पूजा करण्याकरिता त्यांना आपल्या मंदिरात नेत असत. त्यांच्या येथे भोजनाचा स्वीकार करून श्रीगुरू पुन्हा औदुंबर वृक्षापाशी येत. हे दृश्य पाहून गावातले ब्राह्मण आश्चर्य करू लागले. ते म्हणाले, हा यती वेगळाच दिसतो. गावात भिक्षा मागत नाही, नेहमी रानातच राहतो, तरी देखील हा आपला काळ कसा घालवतो? याचा दिनक्रम तरी कसा आहे? याविषयी आपण एखादा मनुष्य त्याच्या पाळतीवर ठेवून जाणून घेऊया. या यतीश्वराचा खरा थांग लावूया, असा विचार करून ब्राह्मण संगमावर गेले. मात्र दुपार झाली तेव्हा त्यांनी एकाएकी भीती वाटू लागली. श्रीगुरूंचा थांग लावण्यासाठी गेलेल्यांची गती यमपंथाकडे जाते या न्यायाने ते उन्मत्त विप्र अधोगतीलाच जात होते. मात्र त्यांना भय वाटले आणि ते लगेचच आपल्या आपल्या घरी गेले. येथे एक नावाडी काठावर बसून आपली शेती राखत होता. त्याने योगिनी आणि श्रीगुरूंच्या पूजेसाठी आल्या असून त्या श्रीगुरूंना पाण्यात घेऊन वाहत आहेत आणि त्यांच्यासाठी पाणी दुभंगून त्यातून वाट निघाली आहे हे पाहिले तेव्हा त्याला नवल वाटले. हा विलक्षण यती आहे. नदीचे पाणी यांच्यासाठी दुभंगले आणि हा थेट पाण्यातून गेला. योगिनी श्रीगुरूंना घेऊन गेल्या. त्यांची पूजा करून आणि त्यांना भोजन भिक्षा देऊन पुन्हा त्या श्रीगुरूंसह बाहेर आल्या. तो नावाडी पाहत होता. हे यती ईश्वर अवतार असणार, म्हणूनच देवकन्या त्यांची पूजा करतात असे त्याला निश्चित वाटले. दुसऱ्या दिवशी देवकन्या हातात आरती घेऊन श्रीगुरूंना ओवाळू लागल्या. त्या सर्वांनी श्रीगुरूंना वंदन केले. पुन्हा त्याही दिवशी श्रीगुरू योगिनीसह गंगेच्या प्रवाहात शिरले. हे दृश्य पाहणारा नावाडी देखील त्यांच्यासह आत मागोमाग गेला. नदीतीरावरून श्रीगुरू जाताच पाणी दुभंगले आणि समोर रत्नखचित गोपुरे असलेले अप्रतिम नगर दिसून आले. ते नगर इंद्रनगरी अमरावती इतके प्रेक्षणीय आणि सूर्यासमान तेजस्वी दिसत होते. श्रीगुरू तिथे जाताच सर्व नगरजन त्यांची आरती करण्यासाठी बाहेर येते झाले. श्रीगुरूंना आरती ओवाळून सर्वांनी त्यांना मंदिरात नेले आणि रत्नजडित सिंहासनावर बसवले. त्यांची षोडशोपचारे पूजा करण्यात आली. अनेक प्रकारच्या षड्रस अन्नाचे भोजन दिले गेले. तेव्हा श्रीगुरूंनी त्या मानवाला पाहिले आणि विचारले, तू येथे का आलास? तेव्हा तो म्हणाला, मी सहज दर्शनाला आलो. आणि त्याने एकाएकी श्रीगुरूंचे चरण धरले. त्याची मनोवृत्ती तल्लीन झाली. तो म्हणाला, हे गिरिजा रमणा, तू एक असून ब्रह्मा, विष्णू व महेश अशा तिन्ही रूपात आहेस. संसार मायेत गुरफटल्यामुळे तुझा महिमा आम्हास कळत नाही. हे स्वामी, या भवसागरात तूच उद्धारकर्ता आहेस. तूच माझा उद्धार कर. तू विश्वतारक आहेस, म्हणूनच पृथ्वीवर अवतरला आहेस. अज्ञान ही रात्र असेल तर तू ज्योतिस्वरूप प्रकाश आहेस. ज्या मानवाला तुझे दर्शन होते त्यांची सर्वेच्छा पूर्ण होऊन त्यांचे विनासायास इहपरलोकी कल्याण होते. अशी त्या नावाड्याने स्तुती केली. तेव्हा श्रीगुरूंनी संतुष्ट होऊन त्याला आश्वासन दिले आणि त्याला म्हणाले, आता तुझे दैन्य गेले हे निश्चित. जी इच्छा तू मनात धरशील ती पूर्ण होईल. मात्र येथे जे काही वर्तमान घडले ते अन्य कुणास सांगू नकोस. जेव्हा सांगशील तेव्हा मृत्यू जवळ करशील. त्याला असे सांगून श्रीगुरू त्याच्यासोबत पुन्हा औदुंबराजवळ आले. त्यांची आज्ञा घेऊन नावाडी परत गेला. तो जिथे वास्तव्य करून होता तिथे त्याला द्रव्यघट सापडला. तो नावाडी ज्ञानी होता. श्रीगुरूंची नित्यसेवा करू लागला आणि पुत्रपौत्रांसह वैभवात नांदू लागला. तो रोज भक्तिभावाने श्रीगुरूंना वंदन करीत असे आणि बायका मुलांसह त्यांची एकनिष्ठेने सेवा करीत असे. एके दिवशी माघी पौर्णिमेला त्याने श्रीगुरूंना वंदन करून त्यांच्या चरणी विनंती केली. स्वामी जगद्गुरू, माघ महिन्यामध्ये प्रयाग क्षेत्रात स्नान करणे पुण्यप्रद आहे. तसेच काशी हे महान क्षेत्र आहे असे ब्राह्मण मंडळी सांगतात. मी हीन जातीचा आहे. या स्थानांविषयीचे मला ज्ञान नाही. तेव्हा ही काशी, प्रयाग, वाराणसी क्षेत्रे कशी आहेत ते मला सांगावे. तेव्हा श्रीगुरू म्हणाले, तू पंचगंगा संगम हेच प्रयाग क्षेत्र आणि श्रीगुरुस्थान हेच काशी क्षेत्र आहे हे जाणून घे. कोल्हापूर हेच दक्षिण प्रयाग क्षेत्र आहे आणि ही त्रिस्थळी अतिशय मनोहर आहे. तुला पाहावयाचे असल्यास मी प्रत्यक्ष दाखवतो. श्रीगुरू त्यावेळी वाघाच्या कातड्यावर बसले होते. ते नावाड्याला म्हणाले, माझे हे आसन मागच्या बाजूने घट्ट धरून ठेव. त्याने तसे करता श्रीगुरू त्याच्यासोबत मनोवेगाने सकाळच्या प्रहरी प्रयाग क्षेत्री पोहोचले. तेथे स्नान करून ते दुपारी काशी येथे गेले. तेथे नावाड्याला विश्वनाथाचे दर्शन घडवले आणि तत्क्षणी गया क्षेत्रास गेले. अशी त्रिस्थळी यात्रा करून ते सूर्यास्ताला मूळ जागेवर परत आले. हे अनुभवून तो नावाडी आश्चर्यचकित झाला. श्रीगुरूंची लीला नाट्य करणारी ती मूर्ती सर्वत्र निदर्शनास आली हे पाहून त्यांनी तिथून गुप्त होण्याचा विचार केला. अशा प्रकारे औदुंबर क्षेत्री प्रकट झालेले श्रीगुरू अमरेश्वराला विचारून तिथून निघते झाले. ते निघाले तेव्हा 64 योगिनी आल्या आणि आम्हाला सोडून कसे जगता अशा आर्त विनवण्या करता झाला. मी तुमच्या नित्यदर्शनाने त्रिविध ताप नष्ट होतात. अन्नपूर्णा तुमच्या सोबत असते. तुमच्याशिवाय आम्ही कशा राहणार? अशा रीतीने योगिनी श्रीगुरूंची विनवणी करू लागल्या. तेव्हा भक्तवत्सल श्रीगुरूंनी त्यांना वर प्रदान केला. मी नित्य औदुंबर क्षेत्री राहीन. केवळ बाह्यदृष्टीने मी पूर्वेला जात आहे, मात्र माझे स्थान येथेच आहे. मी येथे औदुंबरात अन्नपूर्णेस ठेवतो. या मनोहर औदुंबररूपी कल्पवृक्षाजवळ तुम्हीच राहावे. हा औदुंबर कल्पवृक्ष आहे, तेथे तुम्ही स्थिर राहावा. पश्चिम तीरावरील अमरापूर अमरेश्वर हे स्थान शाश्वत स्थान आहे.
हे स्थान प्रख्यात होईल. सर्व लोकांना पूज्य होईल. येथे इच्छितांच्या मनोकामना पूर्ण होतील. त्या कामी तुम्ही योगिनी सहाय्य करावे. जे कोणी या औदुंबर क्षेत्री तुमच्यासह माझ्या पादुकांचे पूजन करतील त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. येथे अन्नपूर्णा आहे. जे तिची नित्य आराधना करत असतील त्यांचे चारही पुरुषार्थ पूर्ण होतील. तेथील पापविनाशी काम्य आणि सिद्ध अशा तीर्थांमध्ये जे तुमच्या साक्षीने 7 वेळा स्नान करतील त्यांची ब्रह्महत्यादी पातके दूर होतील. इतकेच नाही तर 60 वर्षे वयाच्या वंध्येलाही पुत्र होईल आणि तो शतायुषी होईल. जे कोणी सूर्यग्रहण, चंद्रग्रहण आणि संक्रमण पर्वात येथे भक्तिभावाने स्नान करतील त्यांना अनेक अश्वमेध यज्ञ केल्याचे पुण्य लाभेल. सोमवारी आणि अमावस्येस आणि व्यतिपात पर्वाच्या वेळी जे कोणी येथे स्नान करतील त्यांना अनेक कोणती फले प्राप्त होईल याविषयी जाणून घ्यावे. शिंगे आणि खूर सोन्याने मढवलेल्या आणि अलंकार घातलेल्या 1000 कपिला गायी गंगेच्या तीरी ब्राह्मणांना दान दिल्याचे पुण्य लाभेल. येथे भक्तिभावाने एका ब्राह्मणाला भोजन दिले तरीही 1 कोटी ब्राह्मणांना अन्यत्र जेवण दिल्याचे पुण्य लाभेल. औदुंबर वृक्षाच्या खाली जे जप करतील त्यांना त्याचे कोटीपट फळ मिळते आणि एक होम केल्यास कोटी यज्ञांचे फळ लाभेल. 11 वेळा रुद्रपाठ करून जे येथे शिवाची मनोभावे पूजा करतील त्यांना एक अतिरुद्र करण्याचे फळ लाभेल. येथे हळूहळू प्रदक्षिणा केल्यास अनंत पुण्य मिळते आणि प्रत्येक पावलावर वाजपेय यज्ञाचे पुण्य लाभते. येथे नमस्कार केल्याचेही अपार फळ लाभेल. येथे 2-4 प्रदक्षिणा केल्यावर नमस्कार करावा. ज्याला कुष्ठरोग होऊन व्यंग आले असेल त्याने 1 लक्ष प्रदक्षिणा घातल्यास त्याचा देह दिव्य होईल. असे हे रम्य आणि पवित्र स्थान आहे. औदुंबर वृक्ष हा सहजच कल्पतरू आहे असे श्री गुरूंनी त्या 64 योगींनी सांगितले. त्यांना असा निरोप देऊन श्री गुरु तेथून भीमा तीरावर वसलेल्या गाणगापूर क्षेत्राकडे जाण्याकरिता निघाले. विश्वरूप असा हा जगन्नाथ ईश्वर सर्वत्र वसलेला आहे, तरीही त्यांची औदुंबरावर विशेष प्रीती आहे, म्हणून तो तिथे नित्य वास्तव्य करून आहे. औदुंबर क्षेत्री गुप्तपणे वास्तव्य करून श्री गुरु गाणगापुरात प्रकटपणे राहिले आणि तिथे ते विख्यात झाले. सिद्धमुनी नामधारकाला म्हणाले, असा हा गुरु महिमा. श्री गुरु पुढे गाणगापूर येथे प्रकट झाले. सरस्वती गंगाधर हे गुरुचरित्र विस्तारपूर्वक सांगत आहेत. जे कोणी याचे भक्तिपूर्वक श्रवण करतील त्यांचे चारही पुरुषार्थ पूर्णत्वास जातील. हे कामधेनुरूपी श्री गुरुचरित्र जे भक्त श्रवण करतील त्यांच्या घरी संपत्ती राहील आणि त्यांना सर्व अभीष्ट प्राप्त होतील. अशा रीतीने यक्षिणी योगिनींच्या योगाने औदुंबर कल्पवृक्षाचे महत्त्व अधोरेखित करून श्री गुरु तेथे गुप्तरूपाने वास्तव्य करून राहिले. अशा रीतीने श्री गुरुचरित्रामृत ग्रंथामधील परमकल्पतरू कथांमधील श्री नृसिंह सरस्वती उपाख्यानाच्या अनुषंगाने सिद्ध व नामधारक संवादामधून घडणारा औदुंबर क्षेत्राचे वर्णन करणारा हा 19वा अध्याय पूर्ण झाला. हा अध्याय श्री गुरु दत्तात्रयांचरणी अर्पण करीत आहे. श्री गुरुदेव दत्त.